गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण साबुदाणा पळी पापड करणार आहोत. आपण आहे ना दोन वाट्या साबुदाणा घेतलेला आहे आणि दोन वाट्या पाणी घेऊन साबुदाणा रात्रभर भिजवलेला आहे. आपण आता साबुदाण्याचे पापड करणार आहोत. तर ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतलाय त्या वाटीनेच आपण दहा वाटी पाणी घेणार आहोत साबुदाण्याला. आता दहा वाट्या बरोबर पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता मीठ टाकलेलं आहे. मीठ चांग आता पाणीचं पाण्याला चांगली उकळी येऊन देणार आहोत आपण. बटाटे किसून घेतलेले आहेत, असा जाड किस केलेला आहे आपण बटाट्याचा. आपण आता रात्रभर भिजवलेले साबुदाणे आपण आता त्याच्या पाणी उकळले की पाण्यामध्ये टाकून देणार आहोत. आपल्या पाण्याला आता उकळी आलेली, आपण आपला साबुदाणा या पाण्यामध्ये सोडणार आहोत. चांगला साबुदाणा आपला ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजून घेऊ. थोडासा ट्रान्सपरंट झाला की आपण त्याच्यामध्ये आपला मग बटाट्याचा किस टाकणार आहोत. आता याच्यामध्ये आपला साबुदाणा टाकला होता ना, त्याच्यामध्ये आपण बटाटा पण टाकलाय आणि अशी घट्ट हे करून घेतलेला आहे. अजून थोडासा घट्ट करायचा जेणेकरून आपल्याला पापड व्यवस्थित कपड्यावरती टाकता येतील. आपण आता ह्याचे थोडंसं घट्ट झालं की आपण पापड करायला घेणार आहोत. पापड आता त हे करून झालेले आहेत, चांगले सुकून झालेले आहेत. आपण आता तळून घेऊ. तयार आहे आपले साबुदाण्याचे पळी पापड. बघा, हे चांगले तळून घेतलेले आहेत आपण. हे बघा.